आहे ना, कसं असतं माहितीये का? मला कधी पप्पू ही नाव कशासाठी ठेवलं माहितीये का? लाडका पप्पू.
बर.
आता निघाल्यात लाडका भाऊ, लाडकी बहिणी, असं तसं. पण मला योजना आहे ना पहिल्यापासून आहे ती बापाची.
होय का?
लाडका पप्पू हे आताची तुम्ही काढलंय लाडका भाऊ आणि लाडकी बहीण, पण पहिल्यापासून
लाडक्या पप्पू योजनेत काय काय सुविधा आहेत?
अहो, माझ्या बापानं लाडका पप्पू ती योजना पहिल्यापासून काढली. आता तुमचं निघलंय ती.
काय काय योजनेत काय काय मिळते तुम्हाला?
योजनेत मला 2 टाइम जेवण मिळतं, चिकन मिळतं आणि काट्या मिळत्यात. म्हणून लाडका भाऊ ही मसल आहे ना त्याच्यामुळेच आहे.
लाडका पप्पू योजना.
हा, मग काही तब्येत ही 2 काट्या खाल्ल्या तरी हा असंच करायचं नुसतं. म्हणून आता आहे ना तुमचं ती निघालंय लाडका भाऊ आणि लाडकी बहीण, पण माझा आहे ना लाडका पप्पू म्हणून आमच्या वडिलांना पहिल्यापासूनच योजना केली.
होय ना?
ज्या वेळेस मी जलामलेलो ना, सहावीत गेलतो तेव्हापासून माझी योजना आहे. म्हणजे मी आता 40 वर्षाचा झालो, म्हणजे ही जुनी योजना आहे हो.
होय ना?
लाडका पप्पू
तुमचीच महाराष्ट्र शासनाने कॉपी केली का?
हो, त्यांनाच केली तर काय. आता तुम्ही बघा, तुम्हाला एक सांगतो.